नमस्कार मंडळी, Mee Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. मम्मी आणि बाबांना घेऊन आज डीमार्टला आलेली आहे. मम्मी बाबा माझ्याकडे आले तर मला खूप छान वाटत होतं. आज मी त्यांना घेऊन डीमार्टला आलेली आहे. इथे परी बसलेली आहे ट्रॉलीमध्ये. आजकाल व्हिडिओ बघते मी लोकांचे, डीमार्टमध्ये पाऊल ठेवायला जागा नाही आहे, पॉपकॉर्न घेऊन लोक परत येत आहेत. आता मी पॉपकॉर्न परीला देते कारण ती पूर्ण शॉपिंग मला व्यवस्थित करू देईल याची मला खात्री आहे, म्हणून मग सगळ्यात आधी तिला पॉपकॉर्न देण्यात आलेले आहेत आणि बाबांनी मी सगळ्यांनीच ते एन्जॉय केले. त्यानंतर इथे बघू शकता छान छान दिवे घेतलेले आहेत, मोती साबण घेतलेला आहे आणि कॅन्डल्ससुद्धा घेतलेले आहेत. इथे आकाशकंदीलमध्ये मला जे हवे ते कलर शोधून मी घेतलेले आहेत. त्यानंतर इथे बाबांना छान छान टी शर्ट, शर्ट, पॅन्ट सगळं घेण्यात आलेलं आहे. ट्राय करून घेतलं आहे कारण त्याची साईज अवेलेबल होत नाही. इथं मम्मीला मी बॉटल्स बघायला सांगितलेले आहेत. मला घरासाठी बॉटल्ससुद्धा लागणार होत्या म्हणून मग बॉटल्स पण घेण्यात आलेले आहेत. मला ह्या दोन बॅगपैकी कन्फ्युजन होतं म्हणून मग मम्मीला विचारून त्यातली एक बॅग घेण्यात आलेली आहे.
मम्मी कुठली छान आहे मम्मी?
तिथे आरसा नव्हता म्हणून मग अशा प्रकारे मी कॅमेरा ऑन करून बॅग कोणती छान दिसते ते बघत होते. यातली एक नाईटीसुद्धा घेण्यात आलेली आहे. मम्मी पण छान मला मदत करत होती कलर वगैरे चूज करायला. खूपच छान हेल्प झाली मम्मीची आणि मम्मी पण छान एन्जॉय करत होती डीमार्टमधली शॉपिंग. मी तिच्याकडेच बघत होते कारण मी बऱ्याचदा जात असते पण ती खूप कमी वेळा डीमार्टला वगैरे येते आणि मग मला छान वाटत होतं. मम्मी बाबांना मी घेऊन आली आहे, माझ्याकडे ते आलेत आणि पुण्यातल्या डीमार्टमध्ये आम्ही आहोत. तर खूप छान वेगळ्याच वाईब्स होत्या माझ्यासाठी या सगळ्या आणि या सगळ्या सुंदर आठवणी घेऊन आम्ही घरी आलेलो आहोत. छान छान कप्ससुद्धा घेण्यात आलेले आहेत कारण या सगळ्या गोष्टी आपल्याला घरामध्ये किती किती असतील तरी कमीच पडतात, कारण नवीन नवीन डिझाईन्स इथं आलेले होते, त्यामुळं मग यातला एक सेटसुद्धा घेऊन ठेवण्यात आलेला आहे. आपलं लग्न झाल्यानंतर आपल्या आईवडिलांच्या सोबत आपण शॉपिंगला येण्याचा वेगळाच अनुभव असतो हे मला आज नव्यानं कळत होतं. माझी छोटी चिमुरडीसुद्धा होती, तिला बाबा खाली घेऊन गेलेले आहेत. सगळ्यात आधी आम्ही बाबांची शॉपिंग केलेली आणि नंतर मग बाबा आणि परी खाली गार्डनमध्ये, त्यानंतर ट्रेन वगैरे एन्जॉय केली. ते सगळं तुम्हाला लास्टला ते सांगतीलच. त्यानंतर इथे क्लचर वगैरे छान होते, ते सुद्धा आम्ही घेतलेले आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी आज घेण्यात आल्या. मला वाटतं की शॉपिंग ही सुद्धा एक थेरपी आहे ज्यामुळे आपण खूप जास्त हॅप्पी असतो. सगळ्या गोष्टींसाठी अगदी मनापासून कृतज्ञता व्यक्त करायला मला नक्कीच आवडेल, कारण की पैशांपेक्षा जास्त आनंद जो असतो तो खरेदीमध्ये असतो. खरेदीचा आनंद एक वेगळाच असतो आणि तो मला घेता येतो, त्यामुळं मी खूप कृतज्ञता व्यक्त करेन आणि सर्वांनाच या खरेदीचा आनंद दिवाळीच्या या सणांमध्ये लुटता यावा. जे जे सगळ्यांना हवं आहे ते सगळं सगळं काही मिळू दे सगळ्यांनाच आणि ही दिवाळी सर्वांना छान आनंदी जाऊ दे, भरभराटीची जाऊ दे, सगळ्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत.
हे सुद्धा इन ॲडव्हान्समध्ये मी सगळ्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. आणि अशा प्रकारे ही ट्रॉली घेऊन आम्ही आता चाललेलो आहोत पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये परी आणि बाबा आमची वाट बघत आहेत, कारण बाबा आणि परी दोघेसुद्धा इथे एवढं काही एन्जॉय करण्यासारखं त्यांना वाटलं नसतं. जेवढं बायकांना, लेडीजना इंटरेस्ट असतो ना डीमार्टमध्ये, तेवढं जेंट्स लोकांना नसतो. आणि लहान मुलांना फक्त बॉल्स, टॉईज हे सेक्शन आवडतं आणि मग तिथल्या बऱ्याच गोष्टी ट्रॉलीमध्ये आलेल्या असतात. आणि आज परी खाली असल्यामुळं ते काही आमच्या ट्रॉलीमध्ये तुम्हाला दिसलं नाही. तर अशा प्रकारे परीने छान झोप काढल्याचं मला कळलं खाली आल्याच्या नंतर.
काचा उघडा नाही.
इथे पार्किंगला आमची गाडी लावलेली आहे आणि गाडीमध्ये परी
आई गाडी
माझा मोबाईल आहे काय म्हटलं?
झोपलेली होती.
आम्ही आता शॉपिंग करून आलो.
रस प्यायला झोपली. मागे पुढे ठेवायचं का मागे ठेवायचं?
पिशव्यांमध्ये भरूया.
लाईट लावू का आपल्या गाडीची?
असू दे, असू दे. तरी आम्ही शॉपिंग करेपर्यंत काय काय केलंस ग तू? आईस्क्रीम खाल्लायस ना?
आईस्क्रीम खाल्ला,
<laughs> आणि गार्डनला गेलेला हिला घेऊन?
गार्डनला गेलो, परत त्याच्यामध्ये बसली, ट्रेनमध्ये बसली,
अय्यो, ट्रेन जम्पिंग पण
जम्पिंग, परत रस प्याली, झोपी गेली, 6ला झोपली, आत्ता उठली,
आणि <laughs> अरे वा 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 वा.
2 तास झोपली,
आणि पाणी बॉटल विकत घेतलेली आईस्क्रीम पुसायला.
पाणी बाटली विकत घेऊन सगळं धुतलं. अजून शर्ट घाण झाला थोडा, इथं डाग पडले तिथं सगळे, नवीन ड्रेस घाण केला सगळा.
कायमच आहे ते आमचा आईस्क्रीमचा कार्यक्रम. <laughs>
<laughs> माझा पण शर्ट लावलं कुठं इथं आहे की नाही, इथं लावलं आईस्क्रीम, हे काही लावलं सगळं घाण करून, तोंड घाण केलेलं सगळं आईस्क्रीम.
मज्जा आली आजीसोबत? हॅपी काय सगळीकडे कलर करून ठेवलाय. हॅपी पिल्लू, हॅपी. कशी बसली बघा, कशी बसली बघा.
पैसे परत घ्यायचे.
मम्मी काय गाडी भरली काय? मम्मी कसं वाटलं?
छान वाटलं. चला.
<laughs>
भरला. बाय बाय सांग की. Like, share, subscribe.
माझं पोट भरलं आहे खरेदी करून, पण बाकी सर्वांचं काय? म्हणून मग ही चिकन बिर्याणी करण्याचं ठरवलं आणि मग चिकनला मॅरिनेट केलं. त्यानंतर हा थोडा कच्चा राईस याच्यावरती टाकला. दोनच थरांमध्ये होणारी ही बिर्याणी मी ऑलरेडी चॅनलवर शेअर केली आहे. तुम्हाला हवी असेल तर कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की शेअर करेन. आणि खूप गडबडमध्ये तुम्हाला आता दाखवण्यात आलेली आहे, कारण ऑलरेडी आपला व्लॉग मोठा झालेला आहे. तर अशा प्रकारे छान दोनच थरांची ही बिर्याणी एकदम superhit असते आमच्या घरातली. सगळे जे येतील ते खातात आणि खूप कौतुक करतात भरभरून. तुम्हाला हवी असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. दोन थरांची ही बिर्याणी मी नक्की तुम्हाला शेअर करेन. अगदी एका तासाच्या आतमध्ये ही बिर्याणी होते आणि खूप सुंदर टेस्टला लागते. बाहेरून आणण्याची गरजच लागणार नाही जर ही बिर्याणी तुम्ही घरी बनवलीत तर. त्यामुळे नक्की मला कमेंट्स, भरपूर कमेंट्स करा, म्हणजे मी तुम्हाला ही शेअर करेन लगेचच.
उद्या तोच व्लॉग टाकेन वाटल्यास, पण कमेंट्स आल्या पाहिजेत. आणि इथे रायतासुद्धा करण्यात आलेला आहे. छान असं तूप वाढले. आज थोडीशी स्पायसी कमी केली आहे, कारण बाबा म्हटले होते की तिखट जास्त करू नका, म्हणून मग स्पाइस कमी केला आहे. चला मग आता पेटपूजा करूया. छान ही ताट आपल्यासमोर आलं आहे आणि मग थांबायचं कशाला. तुम्हीसुद्धा लाईक करा, शेअर करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. Bye bye.